नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 720 क्विंटल, जास्तीत दर 6250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5965 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले 13 क्विंटल, जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेले 502 क्विंटल, जास्तीत दर 6250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6125 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेले 45 क्विंटल, जास्तीत दर 6291 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेले 510 क्विंटल, जास्तीत दर 6200.